नरक चतुर्दशीला चारमुखी दिव्याचे करा हे सोपे उपाय, घरातील सर्व समस्या होतील दूर. नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी किंवा रूप चौदस असेही म्हटले जाते. हा दिवाळीचा दुसरा दिवस मानला जातो. या दिवशी नरकासुराचा वध केला जातो. नरक चतुर्दशीला चारमुखी दिव्याचे कोणते उपाय करायचे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच याने तुमचा फायदा होईल. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा सण कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला येतो. असे म्हटले जाते की भगवान श्रीकृष्णाने या दिवशी नरकासुराचा वध केला होता. तसेच या दिवशी काही उपाय केल्याने नरक जाण्याच्या भीतीपासून मुक्तता मिळते. शिवाय घरातील सर्व दुःखे दूर होतात आणि घरामध्ये आनंदाचं वातावरण टिकून राहतं. चला तर मग कोणते उपाय आहेत जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार यावर्षी नरक चतुर्दशी तिथीची सुरुवात 20 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी कोणते उपाय करायचे आज आपण पाहूया. चार बाजू असलेल्या म्हणजे चौमुखी मातीचा दिवा घ्या. त्यात मोहरीचं तेल टाका आणि चार वेगवेगळ्या दिशांना तोंड करून चार वाती ठेवा. दिवा लावण्याची वेळ. हा दिवा सायंकाळी किंवा रात्री लावला जातो, जेव्हा घरातील सर्व सदस्य जेवण करून झोपण्याची तयारी करत असतात. त्यावेळी घराबाहेर मुख्य प्रवेशद्वाराजवळ दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावावा. दक्षिण दिशा यमराजाचे निवासस्थान मानली जाते. त्यामुळे यमराजाच्या निवासस्थान मानलं जातं. त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावा. खाली दिलेल्या मंत्राचा जप करून दिवा प्रज्वलित करावा. नरक चतुर्थीच्या दिवशी हे काम करा. हा यमदीपक घरातील सर्वात मोठ्या सदस्याने पेटवला आहे. एकदा दिवा लावला की त्याकडे मागे वळून पाहायचे नाही आणि घरातील सदस्यांनी तो पाहण्यासाठी बाहेर येऊ नका. चारमुखी दिवा लावण्याचे फायदे काय आहेत आपण आज पाहूया. चारमुखी दिवा लावल्याने यमराज प्रसन्न होतो. हा दिवा कुटुंबातील सदस्यांना अकाली मृत्यू आणि गंभीर संकटापासून वाचवण्याचे काम करतो अशी मान्यता आहे. त्यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शिवाय पूर्वजांना शांती मिळते. घर आनंदी, शांती आणि समृद्धीने भरलेलं राहतं. नरक चतुर्थीला काळी चौदस असेही म्हटले जाते. या रात्री सर्व प्रकारच्या संकटांना आणि वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी देवी कालिकाची पूजा करण्याची प्रथा आहे. यावेळी योग्य विधींना देवी कालिकाची पूजा करावी. देवीला लाल हिबिस्कस फुले अर्पण करावी. असे केल्याने तुमच्या शत्रूंवर मात करण्यास आणि जीवनातील सर्व मोठी आव्हाने दूर करण्यास मदत होते. 14 दिवे लावावे. नरक चतुर्थीला रात्री 14 वेगवेगळ्या ठिकाणी दिवे लावणे शुभ मानले जाते. यम दिव्याव्यतिरिक्त तुम्ही मंदिर, स्वयंपाकघर, पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी, तुळशीच्या रोपाजवळ, मुख्य प्रवेशद्वारावर, गच्चीवर दिवे लावू शकता.
नरक चतुर्दशीला पहाटे कारीट फोडून अभ्यंग स्नान आणि यमतर्पण का केले जाते? नरक चतुर्थीच्या सणाला पहिल्या आंघोळीला मान मिळाला आहे. या दिवशी अभ्यंग स्नान आणि कारीट फोडणे ह्या दोन मुख्य पारंपरिक गोष्टी भल्या पहाटे केल्या जातात. यामागे नेमके कारण काय आहे जाणून घेऊया. दिवाळीच्या 5 दिवसांच्या उत्सवातील दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवसाला छोटी दिवाळी असेही म्हणतात. नरक चतुर्दशी साजरी करण्यामागे एक प्रमुख आणि पौराणिक कथा आहे आणि याच कथेमुळे या दिवशी अभ्यंग स्नान आणि कारीट फोडणे या दोन मुख्य गोष्टी पाळल्या जातात. प्राचीन काळात नरकासूर नावाचा एक अत्यंत क्रूर आणि शक्तिशाली राक्षसाने आपल्या शक्तीच्या जोरावर देवांना, ऋषांना, सर्वसामान्य लोकांना खूप त्रास दिला. त्याने 16,000 राजकन्यांना बंदी बनवून ठेवले होते आणि अनेक स्त्रियांचा छळ केला. त्या अत्याचाराला कंटाळून लोकांनी भगवान श्रीकृष्णाची मदत मागितली, त्याला याचना केली. भगवान श्रीकृष्णाने आपली पत्नी सत्यभामा हिच्या मदतीने नरकासुराचा युद्ध केले आणि या दिवशी म्हणजे अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला आणि त्याच्या तावडीतून सर्वांना मुक्त केले. नरकासुराच्या वधानंतर लोकांनी अत्याचारापासून मुक्त झाल्याचा आनंद म्हणून हा दिवस उत्सव म्हणून साजरा केला. अभ्यंग स्नानाचे महत्त्व. पापाचा नाश. नरकासुराचा वध करून परतल्यानंतर श्रीकृष्णाच्या शरीरातील त्यांच्या रक्ताचे आणि घामाचे डाग लागले होते. हे डाग धुवून शरीर शुद्ध करण्यासाठी श्रीकृष्णांनी सुगंधी तेल उटणे लावून स्नान घातले. यावरून अभ्यंग स्नानाची प्रथा सुरू झाली. हे स्नान पहाटे सूर्योदयापूर्वी करायचे असते. मान्यतेनुसार नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान केल्याने मनुष्यातील वर्षभरातील सर्व पाप धुतली जातात. या दिवशी स्नान केल्याने सर्व यातनापासून मुक्ती मिळते. तांब्याच्या कलशामध्ये पाणी, काळे तीळ घेऊन दक्षिण दिशेला ते पाणी यमाला अर्पण करत पुढील मंत्र म्हणा. हा मंत्र तुम्हाला नीट वाचायचा आहे आणि म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यावर अर्पण केलेले पाणी घरात न सांडू देता ते पिंपळाच्या झाडाखाली किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी कोणत्याही झाडाला अर्पण करा. कारीट फोडण्याची प्रथा. अभ्यंग स्नानापूर्वी कारीट नावाचे एक फळ जे कडवट असते ते पायाने फोडण्याची प्रथा आहे. ही प्रथा नरक चतुर्दशीला एक महत्त्वाचा भाग आहे. श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला याचे प्रतीक म्हणून नरक चतुर्दशीला पहाटे पाय ठेवून कारीट फोडले जाते. कारीट फोडल्यावर त्यातून बाहेर पडणारा लालसर किंवा पिवळसर रस हा नरकासुराच्या रक्ताचे प्रतीक मानला जातो. हे कृत्य वाईटावर आणि पापांवर विजय मिळवल्यासारखे शुभ संकेत देतं. कारीट फोडल्यानंतर येणारा कडवट वास नरकासुरानंतर दूर झालेल्या अत्याचार आणि वाईट शक्तीचे प्रतीक मानले जाते. यानंतर सुगंधी अभ्यंग स्नान करून शुद्ध आणि सात्विक जीवनाची सुरुवात केली जाते. थोडक्यात, नरक चतुर्दशी ही केवळ दिवाळीची तयारी नाही, तर अत्याचारावर धर्मावर विजय आणि पापांवर पुण्याने पुण्याने मिळवलेला विजय दर्शवते. या दिवशी अभ्यंग स्नान आणि कारीट फोडण्याची प्रथा पाळून प्रत्येकजण आपल्या जीवनातील वाईट प्रवृत्ती आणि नकारात्मकतेवर विजय मिळवण्याचे बळ देते. मित्रांनो, माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.